हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Hemp. हेम्पचा मराठीत अर्थ ताग, अंबाडी इत्यादी तंतू देणाऱ्या वनस्पती, यापासून तयार करता येणारे मादक द्रव्य, गांजा किंवा भांग होत आहे. हेम्पला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Hemp is a male plant and it grows like a weed. दुसरा वाक्य आहे, Twist a length of rope from strands of hemp. तिसरा वाक्य आहे, The chief exports are cotton, hemp, sugar and stone. चौथा वाक्य आहे, Industrial hemp is made from the plant Cannabis sativa.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.